नमस्कार, सुप्रभात मंडळी. सो फायनली आता सकाळ झालेली आहे आणि आपलं जात्या काल मी बोललो होतो की उद्या अजून आपल्याला थोडी मजा येणार आहे, तर त्यासाठी आता आलो आहे. सकाळ झाले, आता आम्ही सगळेजण निघालो आहे पुन्हा होळीच्या बांधावरती, ज्या ठिकाणी रात्री होळी पेटवली होती, होळी जाळली होती, तर त्या ठिकाणी आता आम्ही निघालो आहे. माझ्या पाठीमागे पण देखील तुम्ही बघू शकता खूप सारे लोक येत आहेत आणि माझ्या पुढे हे चिल्लर गँग निघाले. हे बघा, आता आम्ही होळीच्या ठिकाणी पोचतोच आहे. हे आमचं कालचं दाखवल्याप्रमाणे सिद्धिविनायक मंदिर आणि याच्या समोरच आमची गावची होळी. सो काल बोललो होतो की उद्या देखील अशीच मज्जा राहणार आहे. सो आता धुळीवंदन आहे. पहिली होळीची जी राख आहे कालची, तर ती जी राख आहे, धूळ आहे, ती धूळ आता संपूर्ण गावदेवीच्या इकडनं आम्ही फिरून येणार आणि ती पूर्ण स धूळ वाहिली जाणार देवांना पहिली. आणि मग त्यानंतर तिथे जिथे दगड असते, काल बोललो मी रात्री तुम्हाला, तर ती दगड ती दगड तिथे उचलायची असते. सो हे बघा, ही आमची कालची होळी जळालेली, पूर्ण जेवढे पण लाकडं काल लावले होते तेवढे सगळे जळाले. जेवढे पण लाकडं लावले होते तेवढे सगळे जळाले. हे देखो. सो चला, let's go. हे बघा मंडळी, आता गावातले लोक आलेले आहेत, अर्धे अजून आले नाहीत, जेवढे जेंट्स होते तेवढेच आलेत.
आणि ते नारायण बुवाचा नवस ते बुवाना माहिती आहे ना.
आता आमची सुरुवात होणार आहे.
अरे
अरे आज बाजार.
असा घ्या.
होय, आपल्या नारायणाचं त्याला ते जुलाब होत होतात ना, ते बंद व्हावं म्हणून मी आपलं खुशीने म्हणला पाहू अहो सांगा.
अरे तू बोल ना, त्याला बोला येते का?
जय Holi माते प्रसन्न नारायण बाबू रेणुसे यांनी गेल्या वर्षी नवस केला होता की माझे जुलाब बंद होऊ दे आणि मला चांगला ठणठणीत होऊ दे असा नवस केला होता. परंतु आता सध्या ते आहे जागेवर, पण ते नवस फेडत आहे, तो मान्य करून घे आणि त्याला चालतं फिरतं कर अशी तो त्यांनी प्रार्थना करतो. हर हर महादेव.
हर हर महादेव.
तोरण गेलंय म्हणा.
बस.
इथले दत्त बोला लावा ना, लावा त्याला.
बुवा लावा की. हा बस.
कारण दुखतंय त्याचं.
युबूत घ्या किराला लावायला.
तर मंडळी, आता या ठिकाणी गावातल्या काही लोकांनी गेल्या वर्षी होळीला नवस बोलले होते, तर ते नवस आता पूर्ण करण्यात येत आहेत. आणि ज्यांना कोणाला नवीन नवस करायचे असतात तर ते इथे आता केले जातात. तुम्ही टी व्हीमध्ये ऐकलंच असेल, हे देवा महाराजा होय महाराजा, त्या प्रकारे हे नवस बोलले जातात. तुम्ही हे पाहताय, म्हणजे आता ज्यांनी नवस बोलले होते त्यांना आता बरं वाटतंय किंवा त्यांची प्रकृती आता ठीक आहे, त्यामुळे हे नवस ते पूर्ण करतात. तुम्ही पाहू शकता, ही आमच्या कोकणाची परंपरा.
जा भर तिकडनं.
मंडळी, आता आमचे नवस वगैरे बोलून सगळं झालंय आणि आता तुम्ही पाहताय ही जी आता होळीची जी राख असते तर ती कागदाच्या एका पुडीमध्ये घेऊन ती आता संपूर्ण आमचे जे देव आहेत त्यांना वाहण्यासाठी आम्ही आता निघत आहोत.
तर मंडळी आता आम्ही धूळ घेतलेली आहे हातामध्ये, ही पहा, ही धूळ घेतली आहे आणि आता आम्ही धूळ वाहण्यासाठी सर्वप्रथम आधी आमच्या गावचं जे मंदिर आहे हनुमान मंदिर, तर त्या ठिकाणी आम्ही मंदिरामध्ये हनुमंताला धूळ वाहणार. तिथून मग इथे अष्टविनायक मंदिराला इथे धूळ वाहणार. त्यानंतर आमचे जे पाच गावांची जी गावदेवी आहे तर त्या गावदेवीला धूळ वाहून तिथे आम्ही अजून तुमच्यासाठी सरप्राईज आहे, तर मी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ स्किप न करता बघा. हे आता माझे आमच्या गावचे सगळे पुढे चाललेत. हे बघा, मारुती रायाला धूळ वाहण्यासाठी सगळे पुढे पुढे चाललेले आहेत आता गावातले सगळे. सो चला दाखवतो अजून तुम्हाला पुढे पुढे. धुळीवंदन, ही जी होळीची जी राख आहे त्याला आमच्याकडे धूळ म्हणतात आणि या धुळीचं धूळ वाहतात. हे बघा.
आम्ही आता धूळ वाहण्यासाठी हनुमान मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. हनुमान मंदिरमध्ये धूळ वाहून आम्ही आता आलोय अष्टविनायक मंदिरामध्ये. या ठिकाणी देखील धूळ वाहून आम्ही मग जाणार आमच्या गावदेवीच्या मंदिरामध्ये.
अष्टविनायक मंदिरमध्ये धूळ वाहून झाल्यानंतर आम्ही निघालो आमच्या गावदेवीच्या मंदिरामध्ये.
तर मंडळी, आता आम्ही गणपती मंदिरामधून आमचं जे गावदेवीचं मंदिर आहे त्या गावदेवीच्या मंदिराच्या ठिकाणी आलो आहे आणि इथे आता आम्ही धूळ घालणार आहे.
मंडळी, आपल्या या व्हिडिओचा पार्ट वन जो आहे त्यामध्ये आपण पाहिलं असेल की आपण पहिली गावदेवीची मंदिरामध्ये असलेली होळी लावली आणि नंतर मोठी होळी लावली. तर त्या पहिल्या होळीची राख म्हणजे धूळ आपण आता यामध्ये मिक्स करून गावदेवीला वाहणार आहोत. मंडळी, आपण जर तो व्हिडिओ पहिला पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही आपण पाहू शकता. आपला होळीचा जो हा व्हिडिओ आहे तो खूप मोठा होत असल्यामुळे या व्हिडिओचे आपण दोन पार्ट केलेले आहेत. तर तुम्ही जर पहिला पार्ट पाहिला नसेल तर नक्की पहा आणि आपल्या प्रतिक्रिया मला या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. मंडळी, हे आहे आमच्या पाच गावांचे मिळून आमचं गावदेवी मंदिर, जन्नी आणि सोमजाई मातेचं मंदिर. खूप जुनं असं हे आमचं गावदेवीचं मंदिर गावाच्या बाहेर असल्यामुळे या ठिकाणी नवरात्रामध्ये खूप मोठा उत्सव साजरा केला जातो. त्याचे देखील नवरात्रामध्ये मी व्हिडिओ टाकेलच. अशा प्रकारे आमच्याकडे सर्व देवांना धूळ वाहिली जाते. गावदेवी मंदिरामध्ये धूळ वाहून झाल्यानंतर आम्ही निघालो आमच्या गावदेवीच्या समोर असलेली बाग. या बागामध्ये खूप सारे असे देवस्थान आहेत की त्यांना देखील तिथे धूळ वाहिली जाते. मंडळी, आमच्या आजोबा पंजोबांच्या काळामध्ये गावातले जर कोणी असं व्यक्ती वारली गेली तर त्यांना याच ठिकाणी पुरलं जायचं आणि त्याच्यावरती झाड लावलं जायचं. तर त्यांच्या काळातली जी झाडं आहेत आता तुम्ही पाहता या बागेमध्ये, म्हणून या ठिकाणाला बाग असं बोललं जातं.
सो मंडळी, आता आम्ही सगळीकडे अख्ख्या बागामधून होऊन आलेलो आहे आणि आता या ठिकाणी जी खरी मजा आहे ती दगड उचलण्याची तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्हाला बघायला मिळेल. आता मी सध्या आहे गावदेवीच्या समोर, हा आहे राजाचा. सगळेजण येऊन थांबलेत आणि ही जी खाली आता दगड दिसते तर तो दगड आता उचलायचा.
ते बघ, ते बघ आधी बारकी ढकल पुढं पहिली, ढकल पुढं बघ, खाली बघ पहिले इकडे ढकल.
तर मंडळी, हीच ती खरी मजा आहे. तुम्ही आता जे समोर पाहताय गोल गोल दगड दिसतायत, तर ते दगड आपण आता उचलून खांद्यावरून पाठीमागे फेकायचे असतात.
ऐ शाबाश,
हे जे छोटे छोटे मुलं उचलतायत, त्यानंतर मोठे मुलं देखील ट्राय करतात.
बस एक नंबर.
समोर जे मोठा गोल दगड दिसतोय तो उचलायचा असतो. यावर्षी तुम्हाला मी पहिल्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की आमच्या गावामध्ये एक मयत झालेली आहे आणि त्याच्यामुळे बरेचसे मंडळी गावातले लोक होळीला आलेले नाहीत, कारण त्या उत्तर कार्यासाठी तेराव्यांसाठी देखील त्यांना यायचं आहे, म्हणून बरेचसे लोक होळीला उपस्थित नाही आहेत.
ऐ शाबाश, ऐ शाबाश.
गावातली सगळी मुलं, सगळी यंग मुलं होळीला आल्याच्या नंतर खूप मजा असते. सगळेजण ही दगड उचलण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही आता पाहताय हे आमच्या गावचे विशाल रेणुशे दादा, तो देखील आता हे दगड उचलायचा प्रयत्न करतोय आणि खूप छान प्रकारे तो दगड उचललेला आहे.
अरे इकडे सारखा.
जाते जाते.
हा पेढा घे, पेढा घे, चल पेढा घे, पेढे घे, त्याला पेढा घे.
गणेश.
हा, आता बघ ताकद येईल थोडी. अरे ना, अरे ह्या पोरांनी त्याच्यापेक्षा उचलली, एवढी तरी उचलाय पाहिजे.
ए बाजूला पळा पडल.
हे बाजूला.
बोट लावायचं, हात लावायचा, बोट लावायचं, बोट.
उचला वर.
ए, जास्त आत घालू नको.
अरे नाही, इथं लावतात, हेटच लावतात.
उचललं. एवढी ताकद नाही ह्याच्यात आहे. तुझी ताकद नाही झाल्या.
होय. अरे हेटच लावतात इथं, हे लावतात इथं असं. तुम्ही बो- नुसतं बोट लावताय, इथं लावतात.
हे लावा आता हात काय.
आपण
महादेव. हा, एक नंबर.
आता पुण्याला अर्धा मुंबईला सोडायला लागल, तिकडच्या तिकडेच उचलतील.
रे याचे काय ठेव, पाठी टाकायचं काय बघू नको. बस बस ठेव.
शाबाश. चला तर मग मंडळी, ही अशा प्रकारे आमची होळी असते. मी आणि आता ही व्हिडिओ इथे थांबवतो. तुम्ही पाहिले असेल कशी दगड, ती गोल जी दगड गोठ्या दगड असते ती उचलायची असते. सो आता फायनली आता माझी होळीची व्हिडिओ मी इथे थांबवतो. होळी झालेली आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. सो भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. जय शिवराय.